नाणीजचे नरेंद्राचार्य यांचा एकवीस ऑक्टोबर रोजी वाढदिवस आहे. यानिमित्त तेलंगणा, गोवा, मराठवाडा, पुणे, मुंबई, नागपूर, नाशिक इथून पायी दिंडी काढण्यात आली आहे. या दिंडीद्वारे पर्यावरणाचं महत्त्व स्पष्ट करत दिंडी मार्गावर ठिकठिकाणी वृक्षारोपण केलं जात आहे. हजारो किलोमीटरचा पायी प्रवास करत या दिंड्या नाणीजकडे निघाल्या आहेत. वसुंधरा दिंडीचं आज Kolhapur आत आगमन झाल्यानंतर जल्लोषात स्वागत करण्यात आलं. रामानंदाचार्य नरेंद्राचार्य यांच्या जन्मदिनानिमित्त सत्तावीस सप्टेंबर रोजी तेलंगणा राज्यातील कामारेड्डी इथून वसुंधरा पायी दिंडीला प्रारंभ झाला. पर्यावरण रक्षणाचा संदेश देत चाळीस दिवस पायी चालत येणाऱ्या वसुंधरा दिंडीचं आज Kolhapur आतील तावडे हॉटेल चौकात आगमन झालं. रामानंद संप्रदायाच्या वतीनं सुवासिनींना औक्षण करून वाद्यांच्या गजरात दिंडीचं स्वागत केलं. यावेळी कृष्णात माळी, दिलीप कोळी, मनीषा मगदूम, रमेश मगदूम, सीमाताई पाटील, मधुकर बाबर, अमोल पाटील उपस्थित होते. ग्लोबल वॉर्मिंगचा धोका ओळखून रामानंदाचार्य यांनी तीन वर्षापूर्वी दिंडीची सुरुवात केली. पंतप्रधान मोदी यांच्या आवाहनानुसार आणि नरेंद्र आचार्यांच्या जन्मदिनाचं औचित्य साधत एक लाख वृक्षारोपणाचा संकल्प केला आहे. या दिंडीद्वारे प्रत्येक दिवशी चार ठिकाणी वृक्षारोपण केलं जात आहे. दरम्यान आंबेवाडी इथल्या दत्त समर्थ हॉलमध्ये पादुका दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. इथं संतोष साखरे, अनिल मोहिते, अमोल शिंदे, ओंकार जंगम, अभिजित अवसरे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी प्रवचनकार सीमा पाटील, अमित लाड, अमोल पाटील, सचिन पाटील, अंजली तळवणेकर, संजय यादव उपस्थित होते. दुपारी महाप्रसाद झाल्यानंतर दिंडी नाणीजकडे मार्गस्थ झाली.